मी भालचंद्र होल आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभा आहे. अनुसूचित जाती जमातीचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सतीश बोंडवे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 26 नोव्हेंबर हे संविधान दिन आहे, पण या संविधान दिनाचं महत्त्व किती लोकांना समजलं आहे आणि खरोखरच या काही महिन्यांमध्ये अशा काही घडामोडी महानगरपालिकेत झाल्या आहेत का, याचा खुलासा आणि एक ब्रेकिंग न्यूज आज सतीश बोंडवे साहेब देणार आहेत. साहेब, काय सांगणार आहेत की आज आपण वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभे आहोत, काय खुलासा करायचा आहे?
एक गोष्ट लक्षात घ्या की येणाऱ्या 26 नोव्हेंबरला संविधान दिवस असतो. संपूर्ण देशामध्ये संविधानाचं जे महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हा देश संविधानावर चालतो आणि या संविधानाला सर्वोच्च मानून या देशामध्ये कारभार चालत असतो. परंतु मी आज आपल्या माध्यमातून एक अशी गोष्ट आज आपल्यासमोर आणत आहे की वसई विरार महानगरपालिकेच्या या मुख्यालयामध्ये ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी आपल्याच वसईमधल्या काही नागरिकांनी आपले त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त अनिल पवार यांच्याकडे मागणी केली होती की या प्रांगणामध्ये आपण संविधानाची उद्देशिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेतून आपल्याला दिलेल्या संविधानातून त्याची जी उद्देशिका आहे ती त्याचं या ठिकाणी स्थापन करण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी येणारे जे नागरिक आहेत, लोकं आहेत, जनता आहे, विद्यार्थी आहेत, या सगळ्यांना त्याचं महत्त्व आणि त्या सगळ्या गोष्टी समजतील यासाठी मागणी केली आली. परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की त्या मागणीला दुजोरा देत तत्कालीन आयुक्त अनिल पवार यांनी त्या उद्देशिकेला स्थापन करण्यासाठी सुरुवात केली, कामाला देखील सुरुवात झाली आणि त्याचबरोबर ते काम सुरू असताना, ते प्रवास येत असताना त्या ठिकाणी या वसई विरारमध्ये राजकीय नेत्यांचा फोन येतो आणि एका रात्रीमध्ये हटवण्यात येतं. ह्याची चौकशी आणि वसई विरारमध्ये संविधानाला लोक त्या सर्वोच्च मानून वागत असतात, राहत असतात, परंतु वसई विरारमध्ये त्यावेळेला तत्कालीन आयुक्त अनिल पवार यांच्यावर कोणी दबाव टाकला आणि त्यांच्या या दबावापोटी इकडे आपल्याला मी त्याचा फोटोही दाखवतो आणि माझ्या पाठीमागे ती जागा आहे, त्या ठिकाणी बघू शकता आपण की त्याचं काम पूर्णत्वास आलं होतं आणि ते काम पूर्ण होत असताना असा कुणाचा कॉल येतो आणि तो कॉल आल्यानंतर ते एका रात्रीमध्ये तिथून हटवण्यात येतो. ही बाब अतिशय गंभीर आहे. संविधानामधल्या लोकशाहीवरती, न्यायावरती, समतेवरती आणि समानतेवरती हा आपल्या सर्वांचा, इकडच्या नागरिकांचा आणि आपल्या लोकशाहीचा अवमान आहे. त्यामुळे ही बाब अतिशय गंभीर आहे आणि या बाबीची चौकशी व्हावी यासाठी मी निवेदन दिले, आयुक्तांनाही दिले, कलेक्टरांना दिले. आणि येणाऱ्या काळामध्ये 26 नोव्हेंबरला संविधान दिवस आहे. मी त्या ठिकाणी मागणी करत आहे की वसई विरार महापालिकेने या संविधाना दिवसाच्या किमान अगोदर मंजुरी देण्यात यावी आणि याच ठिकाणी पुन्हा एकदा त्या संविधानाच्या उद्देशिकाचा शिलाकोन जो आहे तो स्थापित करण्यात यावा. आणि जर कोणाला काही अडचण असेल तर त्यांनी सर्वांच्या समोर येऊन त्याचा विरोध करावा. आणि आम्ही या देशामध्ये या देशाचे नागरिक म्हणून आज या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमची मागणी राहील की या ठिकाणी संविधानाची उद्देशिका स्थापित करण्यात यावी.
सर, सर्व जनतेसाठी तुम्हाला दाखवतो, हीच ती कोनशिला इथे बसवलेली होती. आपल्याला एक छायाचित्र आताच ॲडव्होकेट सतीश बोंडवे यांनी दाखवली होती आणि ही कोनशिला इथे एका रात्रीत काढण्यात आलेली आहे. म्हणजे असा कुठचा दबाव होता आयुक्तांवरती आणि ती कोनशिला का काढली गेली याचा खुलासा पण फार होणं गरजेचं आहे. आणि आम जनतेला ज्यांच्या संविधानावरती आपण चाललो आहोत, बाळा बरोते जातीला आज जे संविधान दिले आहे, न्याय हक्क दिले आहेत, अशी कोनशिला कोणाच्या मनामध्ये खचत होते आणि त्याचा त्यामुळे काही परिणाम होणार होता का, हा जनतेच्या समोर लवकरात लवकर उघड होणं फार गरजेचं आहे. आणि ह्या नवीन नवनियुक्त आयुक्त जे आपल्याकडे आहे सूर्यवंशी साहेब, मनोज सूर्यवंशी साहेब यांनी या गोष्टीचा चौकशी करून ती कोनशिला परत तात्काळ बसवावी आणि लोकांना संविधानाचा जो मार्ग आहे तो कशा पद्धतीने चालतो हा न्याय या जनतेला दिला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.